माझ्या स्वप्नातील भारत असा असेल जेथे सर्व लोक सुख, शांती व प्रेमाने राहतील. हा भारत प्राचीन व प्रगत असा एक गौरवशाली भारत असेल. आधीच्या काळात आपल्या भारताला सोन्याची खाण म्हटले जायचे, परंतु वर्तमान काळात आपल्या भारतात खूप दरिद्रता निर्माण झालेली आहे. आपल्या देशाला बऱ्याच जीवनावश्यक गोष्टींसाठी दुसऱ्या देशांवर विसंबून राहावे लागत आहे. माझ्या स्वप्नातील भारत असा असेल जे जो संपूर्णपणे संपन्न असेल, तसेच जो शोषणमुक्त असेल. अशा भारतात शेतकरी, मजूर तसेच इतर साधारण जनतेचे शोषण होणार नाही. जनतेत समानता व बंधुता असेल. आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी निरक्षरता आहे. गावागावात शिक्षण पोहोचायला हवे, जेणेकरून प्रत्येक नागरिक शिक्षित होऊन स्वतःचे जीवन यशस्वी बनवते. हा भा या भारतात समानता व स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने उपभोग घेता येईल. हा भारत एक अशी भूमी राहील जिथे व्यक्तीला जात, पात, धर्म, पंथ, सामाजिक, आर्थिक इत्यादी गोष्टींवरून भेदभाव न करता सर्वांना समान भावनेने पाहिले जाईल. मी भारताला एका अशा देशाच्या रूपात पाहू इच्छितो जेथे औद्योगिक व तांत्रिक विकास विपुल प्रमाणात असेल. आपल्या देशात बऱ्याच क्षेत्रात विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यापैकी सर्वात मोठी समस्या म्हणजे बेरोजगारी. हजारो उच्च शिक्षित युवक रोजगारापासून वंचित आहेत. त्यांना योग्य ती योग्य योग्य ती योग्यता असताना देखील रोजगाराची संधी मिळत नाही आहे. सध्या अमेरिकेने त्यांच्या स्थानिक रोजगाराबाबत सक्त धोरण लागू केलेले आहे. त्यात ते भारतामधून अमेरिकेत गेलेल्या नोकरीसाठी गेलेल्या हजारो तरुणांना ते परत भारतात पाठवत आहे. यासाठी भारत सरकारने देशांतर्गत उद्योग व व्यवसायांना प्रोत्साहन देऊन रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध कराव्यात, विविध संधी उपलब्ध करून द्याव्यात. आपल्या देशात आपण पाहू पाहू शकतो की अलीकडच्या काळात आपल्याकडे एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे धर्म, जाती पातीमधील भेदभाव. आपण आज पाहतो की आपण आपले महापुरुष सुद्धा जाती पाती, धर्म, पंथ यात विभागून घेतलेले आहेत. मी एका अशा देशाची कल्पना करतो की एक दिवस हा भारत जातीपातीमधून मुक्त होऊन एक सशक्त राष्ट्र म्हणून स्वतःची ओळख निर्माण करेल. आपल्या देशातील आणखी एक समस्या म्हणजे भ्रष्टाचार. लोक शिक्षित होऊन समजदार झालेले आहेत, त्यामुळे भारतात भ्रष्टाचार पूर्वीपेक्षा कमी आहे.
मी एका अशा भारताचे स्वप्न पाहतो जेथील सर्व राजकारणी देशाला समर्पित होऊन देशवासियांच्या विकासासाठी कार्य करतील. आधीच्या काळात एकच वाक्य होते, जे होते ज्याची कम्प्युटरवर कमांड त्याला सर्व सर्वत्र डिमांड. पण आताच्या काळात आपण जर वाक्य बघितले तर ते आहे ए आय शिकाल तरच स्पर्धेत टिकाल. साने गुरुजी जेव्हा या सर्व समस्यापासून आपण मुक्त होऊ तर तो एक सुदिन असेल. साने गुरुजींनी त्यांच्या ओळींमध्ये हा भारत कसा असावा हे त्यांनी सांगितलेले आहे. बलसागर भारत होवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, तिमिर घोर संहारीन, बंधू सहायाला हो. ज्या दिवशी या सर्व समस्या दूर होतील तो एक सुधीर म्हणून उदयाला येईल. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.